नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर मांजरी व परिसरात दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सकाळपासून गावात ढोलताशांचा गजर आणि पारंपरिक वाद्यांचा निनाद सुरू होता. हरित क्रांती नगर व नरवीर तानाजी चौकात दुपारी बारा वाजता दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. जुने बसस्थानक येथील एकता मंडळ तसेच दुर्गा मंडळात संध्याकाळी मूर्ती स्थापन करण्यात आली. प्रतिष्ठापनास्थळी मंडप, आकर्षक रोषणाई, फुलांची सजावट व विद्युत झगमगाट करण्यात आला होता. यंदा अनेक मंडळांनी डीजेचा वापर टाळून ढोल, ताशे, लेझिम, झांज या पारंपरिक वाद्यांमध्ये मूर्ती प्रतिष्ठापित केली. यामुळे नवरात्रोत्सव अधिक पारंपरिक वातावरणात पार पडला. नवरात्रोत्सवाच्या नऊ दिवसात सार्वजनिक मंडळांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात गरबा, दांडिया, भजन, हरिकथा, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनपर व्याख्यानं यांचा समावेश आहे. काही मंडळातर्फे रक्तदान शिबिरं, आरोग्य तपासणी, पर्यावरण विषयी जागृ जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. दैत्यशक्तीचा पराभव करून धर्माचं रक्षण करणाऱ्या दुर्गा मातेच्या आगमनानं गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. मंदिरासह विविध देवस्थानात आरती, पारायण, जागर व अखंड नंदादीप यासारखे धार्मिक विधी सुरू झालेत. नवरात्रोत्सव काळात परिसरातील विविध मंडळांकडून आकर्षक मंडप, स्वागतद्वारे, सजावट आणि प्रबोधनपर झांकी उभारण्यात आल्यात. पुढील नऊ दिवसात गावात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.